शिवसेना ठाकरे गटातर्फे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून निवडणूक आखाड्यात उतरण्याची जय्यत तयारी तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी संपूर्ण ताकदीनिशी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले. आजवर केलेल्या आंदोलनासह विविध सामाजिक कार्यक्रमाद्वारे जनमानसात विश्वासाचं नातं आपण निर्माण केल्याचं त्यांनी सांगितलं.
आवाज दाबण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी आमच्यावरती प्रेशर टाकण्यासाठी आमच्यावरती गुन्हे दाखल केले आहे. त्या गुन्ह्यांना आपण कुठेही न जुमानता आम्ही वारंवार लोकहिताचे आंदोलन आपण केलो आणि तहसील कार्यालयासमोर आम्ही जवळजवळ 6 दिवसाचे आपण उपोषण या विषयावरती केलो. जे लेखी पत्र ज्यावेळी जलसंपदा विभागाने आम्हाला ज्यावेळी लेखी पत्र दिलं की 26 जून 2026 पर्यंत हा काम पूर्ण होईल, हा कामाचा गती आम्ही वाढवतो, त्याच्या अगोदर जेवढं लवकरात लवकर होईल ते पूर्ण प्रोजेक्ट, तसे लेखी आम्हाला पत्र दिल्यावरती आम्ही आमरण उपोषणापासून आपण प्रवर्ततो.
या पत्रकार परिषदेस ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलं. आनंद बुक्कानुरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची त्यांनी ग्वाही दिली.
कितपत खरं आहे हे येण्यामध्ये काळामध्ये बघायची गरज आहे. कारण तुम्ही नेहमी बघता भाजप सरकार हे मिंधे सरकार फक्त घोषणा देते, हे मंजूर निधी झालं, ते मंजूर निधी झालं, पण प्रत्यक्षात ते निधी भेटलं नाही. खूप वेळा अनेक वेळा आम्ही बघितलं दुष्काळ, आता दुष्काळ पडलेला आहे संपूर्ण अक्कलकोट तालुका आणि दक्षिण तालुक्यामध्ये. दुष्काळ पॅकेज जाहीर करतो म्हणले, ते देखील जाहीर झाले नाही अजूनपर्यंत. असं अनेक अनेक वेळा भाजप सरकारने या आणि मिंधे सरकारने शेतकऱ्यांचा दिशाभूल करत आहे, असं मला थेट या सरकारवर आरोप करायचा आहे या माध्यमातून.
या पत्रकार परिषदेस प्रिया बसवंती, राजकुमार गोनापुरे, शरणराज केगनाळकर आदींची उपस्थिती होती.